हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका एकोणीस जुलैच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. सगळेच मंदिरात पाया पडण्यासाठी गेलेले असतात आणि ते तेवढ्यात हरीशला फोन येतो आणि हरीश साईडला जातो आणि साईडला गेल्यानंतर इकडे लगेच ब्राह्मण येतो आणि त्या दोघांना प्रसाद देतो आणि म्हणतो तुमची जोडी अशीच अनंत काळ टिकू दे, अशीच साथ राहू दे तुमची. ते दोघे एकमेकांकडे बघतात आणि मग फोन झाल्यानंतर हरीश येतो आणि इकडून प्रीतम आणि प्रियाही येते. प्रियाला दिशाने समजवलेलं असतं की तो माझा नवरा आहे, त्याच्यासाठी तू जवळीक त्याच्या साधायची नाही आहे आणि एकतर पारू होती आणि त्यामुळे पारू जाती आहे, आता तू पारूची जागा घेऊ नको. देवाकडे मनातले मनात म्हणलं असतं आतापर्यंत तर मी अनाथ आहे, पण आता मला खूप छान कटु कुटुंब मिळालेलं आहे आणि अशीच माझी साथ या कुटुंबासोबत राहू दे म्हणून. आणि मग पारू देवाकडे म्हणत असते मनातले मनात की देवा आता तरी मला येऊ देऊ नको ना रे तुझ्याकडे मागण्यासाठी, मला जे हवं आहे ते मिळू दे ना, तुला न सांगता य म्हणजे मला मिळायला पाहिजे होतं, तू असं का करतोय, उलट तूच काहीतरी मार्ग काढ की मी काहीतरी करू शकेल किंवा मी सांगू शकेल म्हणून. आणि आदित्यही मागत असतो की जे पारूला पाहिजे ना, जे पारूच्या मनात आहे ना, त्या सगळ्या इच्छा पारूच्या पूर्ण होऊ देत म्हणून. आणि मग सगळे पाया पडून घरी गेलेले असतात आणि हळदीची मस्त एकदम सुरुवात छान झालेली असते. सगळे मस्त मेकअप वगैरे करून आलेले असतात. अहिल्या आदित्यला विचारत असते अरे पारू आणि हरीश कुठे? तर हरीश तो मित्रांसोबत बाहेर बसलेला असतो आणि इकडे प्रीतम त्या मॅडमच्या मागे लागलेला असतो, इथून बघतोय तिथून बघतोय आणि शेवटी तो तिथे जातो आणि म्हणतो की तुमचा फेवरेट कलर कुठला आहे? ती म्हणते कामाचे विषय असेल तरच बोला, अदरवाईज मी तुम्हाला उत्तरं द्यायला रेडी नाही आहे किंवा मी तयार नाही आहे उत्तरं देण्यासाठी, कामाचे असतील तरच विचारा. आणि हां, तुमचं आणि दिशा मॅडमचं एंगेजमेंट झाली आहे ना, तुमचं लग्न होणार आहे ना, आणि त्याच्यासाठी मला त्यांनी समजवलं आहे की जवळीक साधायची नाही वगैरे. मग प्रीतम काहीच बोलत नाही. प्रीतम म्हणत असतो की जाऊ दे ना अरे, काय नाही होत असं म्हणत असतो आपण, तुमच्या तुमच्या आहे ना ठाम की तुम्ही माझ्यावर प्रेम नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या मनावर ठाम आहात ना की तुम्हाला प्रेम होणार नाही म्हणून. तर प्रियाही हसते आणि बघत असते फक्त. सावित्रा पारूकडे जाते आणि पारूला म्हणत असते की झालं का बाळा, तिकडे सगळी तयारी सुरू झालेली आहे हळदीची. ती म्हणते कसं काय आत्या, माझ्या गळ्यात जर आदित्य सरांचं मंगळसूत्र आहे आणि मी हळद हरीश सरांची कसं लावू, मनाला हे पटत नाही आहे. मग ती म्हणते तू अजूनही नाही सांगितलेलं का? तर मग पारू म्हणत असते आत्या एक पण चान्स नाही मिळाला की मी त्यांना जाऊन बोलू शकते आणि मला ना हे खूप जास्त मला राग येतोय की मला नाही सांगता आला आणि हळद सुरू झाली आहे म्हणून. आणि मग मी तर आता मी फोन पण करते तर हरीश सरांचा फोन पण बंद येतोय. आणि मग सावित्रा तिला एक आयडिया देते, तू नाही जाऊ शकत तर मी जाऊ शकते ना. मग पारू म्हणते हो आत्या मी तुम्हाला एक चिठ्ठी लिहून देते, ती हरीश सरांकडे द्या म्हणून. मित्रा चिठ्ठी घेऊन जाते बंगल्यामध्ये आणि मस्त सगळे एन्जॉय करत असतात डान्स वगैरे. आदित्यही, प्रीतम, दिशा आणि प्रिया मॅडमही डान्स एन्जॉय करत असतात. त्या डान्समधून मग हरीशला बोलवते आणि ती चिठ्ठी देते. तो वाचणार तेवढ्या तिकडे विधीला सुरुवात झालेली असते. मग त्याला पाटावर बसवतात, टोपी देतात, मुंडावळ्या बांधतात आणि हळदीसाठी सुरू झालेली असते. अहिल्या मॅडम पहिलं ओवाळतात आणि नंतर बाकीचे एक एक ओवाळतात. दिशाने चिठ्ठी देताना सावित्राला पाहिलेलं असतं आणि म्हणून ती मग म्हणत असते, कशाची चिठ्ठी दिली असेल आपण दिश आता दामिनीला उडवूयात म्हणून. मग तिथे बसते आणि दामिनीला म्हणते, दामी एक काम करायचं आहे तुला. ती म्हणते, हरीशच्या हातामध्ये एक चिठ्ठी असेल, मे बी ती शंभर टक्के पारूने दिलेली असेल, त्यामुळे तू चिठ्ठी ती घेऊन यायचं. ती म्हणते, मी नाही नाही नाही. ती म्हणते, दामिनी आपल्याला हे करावंच लागेल, तू चिठ्ठी तू घेऊन येशील. आणि मग शेवटी दामिनी तिथे जाते आणि ती चिठ्ठी घेऊन येते. आणि मग आता इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.